गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरातील तरुण हे पोलीस भरतीची तयारी करत आहेत. अशातच आता महाराष्ट्र पोलीस विभागातील तब्बल 17,471 पदं ही भरली जाणार आहेत. या भरती प्रक्रियेला उद्यापासून म्हणजेच 19 जून पासून सुरुवात होणार आहे. दरम्यान ही पोलीस भरतीची प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी तसेच वयोमर्यादेमध्ये वाढ करून एक संधी द्यावी या मागणीसाठी पुण्यामध्ये पोलीस भरती करणाऱ्या तरुणांकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला शब्द पाळत एक संधी द्यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांकडून यावेळी करण्यात आली आहे.
2022 आणि 2023च्या पोलीस भरतीमध्ये या महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि 2024च्या भरतीमध्ये या 1.5 लाख पोरांना फॉर्म भरता आला पाहिजे. जर तसं राज्य शासनाने केलं नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची आम्ही जागा दाखवू.
आमचं म्हणणं एकच आहे की आमची जी मागणी आहे ती आम्हाला आजच द्यावी, कारण आम्ही आज 6 महिन्यापासून प्रत्येकाला आवेदन देतोय, आज नाही तर कधीच नाही असा मुद्दा आहे. आम्हाला आश्वासन नको, आम्हाला लेखी पाहिजे की आज तुम्ही फॉर्म भरायला एलिजिबल आहात. बस आमची एवढी एकच मागणी आहे.
हो, आम्हाला आश्वासन नको की आम्ही तुम्हाला देऊ, आम्ही करू, आजच आम्हाला नाही. आम्हाला मंत्री लोक आश्वासन देत आहेत, आम्ही ज्यांच्याकडे निवेदन देतो त्यांनी आश्वासन देतात, हो आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पण आजच्या पाठीशी कोणीच नाहीये. आता महाराष्ट्रात गोरगरीब परिवार आहेत, आज विद्यार्थी अक्षरशः भाड्याला पैसे नाहीत. काही लोक काही चार चार पाच पाच 10 10 किलो पायी पाय चाललेले. म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा एकच मागणी आहे, या संधी भेटली पाहिजे आणि आम्हाला आमचा अधिकार आहे.